नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. सध्या प्रकरण गाजतंय, मग अधिवेशन असो किंवा बीड असो किंवा MAHARASHTRA असो, बीडचं लैंगिक छळ प्रकरण आणि या प्रकरणामध्ये दोन लंपट शिक्षक सध्या पोलीस कोठडीची हवा खात आहेत. परवाच त्यांची पोलीस कोठडी संपली, म्हणजे काल, आणि त्यानंतर त्यांना पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची पाच दिवसांची पोलीस कोठडी वाढवण्यात आली आणि आता त्यांना पाच जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. पण यामध्ये जो या क्लासचा चालक मालक म्हणून vijay pawar जे नाव घेतलं जातं, हा vijay pawar किती लंपट आहे याचं आता आणखी एक प्रत्यय नवीन आलेला आहे. कारण या vijay pawar विरोधात आणखी एक तक्रार दाखल झाली आहे. या vijay pawarनं दोन वर्षापूर्वी त्याच्या एका शाळेतील, म्हणजे तो ज्या शाळेचा संचालक आहे त्या शाळेतील एका मुलीला अशाच पद्धतीनं त्रास दिल्याचं त्या मुलीच्या पालकांनी आता बीड पोलिसांना सांगितलेलं आहे. त्यामुळे या vijay pawarचे किस्से कारनामे आता हळूहळू सगळ्यांसमोर यायला लागलेत. अर्थात या vijay pawarला वाचवण्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी काय काय उद्योग केले हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. अर्थात या संदर्भात नेमकी जी माहिती आहे मी आता तुमच्या समोर उघड करणार आहे, म्हणून माझा आजचा लाईव्हच आहे. vijay pawar आमचं दैवत, खोटे पालक खोटे विद्यार्थी, पण नातेवाईकांचा खोटारडेपणा उघड. vijay pawar विरोधात आणखी एक तक्रार. नेमकं काय घडलं? या vijay pawarला ज्यावेळी या गुन्ह्याखाली अटक करण्याची प्रोसेस सुरू झाली त्यावेळी त्या सगळ्या vijay pawarच्या नातेवाईकांनी एस पी कार्यालयात धाव घेतली आणि त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. पण या नातेवाईकांनी भासवलंय काय माहितीये? हे सगळे पालक आहेत म्हणून एस पी ऑफिसला गेले आणि या नातेवाईकांनी आपल्याच मुलांना विद्यार्थी बनवलं आणि त्या ठिकाणी vijay pawar आमचे दैवत आहेत, ते असं करूच शकत नाहीत अशा बाता मारल्या. पण जेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये योगेश क्षीरसागर, जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नी म्हणजेच कल्पतरू संस्थेच्या sarika kshirsagar यांनी या संदर्भात जी माहिती दिली ती अतिशय जबरदस्त आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, अहो हे सगळे जे पालक एस पी ऑफिसमध्ये गेले होते हे सगळे खोटे होते. मुळातच हे त्या vijay pawarचे नातेवाईक होते आणि त्याला वाचवण्यासाठी हा सगळा घाट घातला गेला.
या सगळ्यांनी आपल्याच मुलांना विद्यार्थी बनवलं आणि एक पालक विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवून एस पी ऑफिसमध्ये जाऊन एस पी समोर खोटं नाटक सांगायला लागले. vijay pawar दैवत आहेत, असं काही करू शकत नाहीत वगैरे. पण हा खोटारडेपणा किती काय टिकणार? हा खोटारडेपणा सगळा त्यांचा उघडा पडला, त्याचा काही फायदा झाला नाही. कारण या विजय पवारनं जे काही उद्योग केलेले आहेत ते सगळे उद्योग आता हळूहळू बाहेर निघतायत. या संदर्भात sarika yogesh kshirsagar यांनी तर स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या vijay pawar आणि prashant khatokar यांची पाठराखण करणाऱ्या बीडच्या स्थानिक आमदारांना म्हणजेच sandeep kshirsagar यांना देखील सहआरोपी केलं पाहिजे. त्यांनी दिलेली आणखी एक महत्वाची माहिती अशी आहे की आरोपी संदीप क्षीरसागरांचा हा vijay pawar राईट हँड तर आहेत आहेच तो, त्याचे सगळे काही पुरावे ते देखील आमच्याकडे आहेत. पण ज्या दिवशी एफ आय आर दाखल झाली त्या दिवशी हे आरोपी आमदाराच्या घरी होते. आमदार ज्या घरात राहतोय ना ते घर देखील या आरोपीच्या नावावर आहे आणि ते घर ज्या जमिनीवर उभं आहे ती जमीन देखील या आरोपीच्या नावावर आहे. असा खळबळजनक गौप्यस्फोट sarika kshirsagar यांनी केलाय. हे सगळे आरोपी आमदार आणि पी ए सोबत त्या रात्री एकत्रित फिरत होते, याचे देखील पुरावे आमच्याकडे असल्याचं sarika kshirsagar यांनी म्हटलंय. या आमदारांचे बरेच व्यवहार याच्याच उमा किरण शैक्षणिक संकुल संस्थेतून चालत होते असं देखील sarika kshirsagar यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. याचाच अर्थ या नातेवाईकांचा किती खोटारडेपणा आहे बघा. आपल्या या विजय पवारला वाचवण्यासाठी तो आमचं कसं दैवत आहे, तो असं कधी करूच शकत नाही हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी आपणच सगळे पालक बनले, आपलेच मुलांना विद्यार्थी बनवलं आणि एस पी ऑफिस समोर गेले आणि त्या ठिकाणी गयावया करू लागले, सहानुभूतीची भीक मागू लागले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. हे सगळं खोटं होतं. या नातेवाईकांचा खोटारडेपणा उघड झाला. एकंदरीत या vijay pawar विरोधात आता आणखी एक तक्रार दाखल झाली आहे आणि ही तक्रार देखील तशीच आहे, गंभीर स्वरूपाची तक्रार. या पालकांनी स्वतः प्रसार माध्यमांसमोर ही माहिती दिली आहे. त्यांनी बीडचे एस पी नवनीत कावत यांच्याकडे रात्री उशिरा एक तक्रार पत्र दाखल केलं. त्यामध्ये असं म्हटलंय की दोन वर्षापूर्वी माझी मुलगी या vijay pawar संचालक असलेल्या शाळेत शिकत असताना त्या शाळेमध्ये काहीतरी वाद झाला आणि त्या वादाच्या कारणावरून त्यानं माझ्या मुलीला छळायला सुरुवात केली. तो तिला शाळेबाहेर उभा करायचा आणि केबिनमध्ये बोलावून बॅड टच करायचा. हे जेव्हा तिने मला सांगितलं तेव्हा मी अक्षरशः हादरलो. पण त्याच्या विरोधात तक्रार कशी करायची, कारण की आपली तेवढी पोहोच नाही. शेवटी जेव्हा आता बीड पोलिसांनी या vijay pawar विरोधात पहिली तक्रार दाखल झाल्यानंतर जे आवाहन केलं त्या आवाहनाच्या माध्यमातून मी हिंमत केली आणि पुढे आलो असं या पालकांनी म्हटलं. त्या पालकांनी एक वाक्य देखील ऐकवलं की त्याची मुलगी, त्यांची मुलगी काय म्हणत होती माहितीये, जेव्हा हे प्रकरण सगळ्या प्रसार माध्यमांसमोर आलं, या विजय पवारचं बिंग फुटलं, तेव्हा ती म्हणाली होती की या सगळ्या प्रकरणामध्ये पप्पा ये मेरे साथ भी ऐसा करते थे. हे जेव्हा पालकांनी ऐकलं तेव्हा पालकांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी कोणत्याही परिस्थितीत आता याबाबत तक्रार दाखल करायलाच हवी हा चंग बांधला आणि बीड पोलिसांनी केलेल्या आवाहनानुसार आपली सगळी जी माहिती आहे ती माहिती पोलिसांसमोर सादर केली. खरं तर vijay pawar याचं एक शैक्षणिक या शैक्षणिक संकुलासोबत स्वतःच एक स्कूल देखील आहे. या स्कूलमध्ये दोन वर्षांपूर्वी हा प्रकार घडल्याचं या पालकांनी म्हटलेलं आहे. या शाळेत एक वाद झाला, त्या वादाच्याच माध्यमातून तो तिला त्रास द्यायचा. शेवटी या vijay pawar, prashant khatokar यांच्या आता असे जे काही कारनामे समोर येत आहेत, या प्रकरणी जेव्हा दोन वर्षांपूर्वी या पालकानं शिक्षक विभागाकडे या प्रकरणी कारवाई व्हावी म्हणून पाठपुरावा केला, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. कारण मुळातच ह्याची मोनोपोली, सगळ्या बीड मधल्या छोट्या मोठ्या क्लासेसचा हा सर्वे सर्वा ना, म्हणजे जर कोण याच्या विरोधात उभं टाकलं तर आर्थिक दबावातून धाकदपटशा दाखवून त्यांना खाली पाडायचं, त्यांचे क्लासेस बंद करायचे, कारण की याच्या मागं आका उभा याचा राजकीय वरदहस्त. आणि आता कोण ते क्लिअर झालेलं आहे. काल sandeep kshirsagar तर स्पष्टच केलं, होय तो माझ्या जवळचा, पण म्हणून काय झालं, कारवाई करा. अरे पण नुसती कारवाई करा म्हणून कारवाई होते का? एकतर मुळात या प्रकरणात पहिल्यांदा अवघी दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. काल जेव्हा मुख्यमंत्र्यांनी निवेदन दिलं या संदर्भात की दोन दिवसांची पोलीस कोठडीच फक्त का देण्यात आली, त्याच्यावर जेव्हा मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं तर इकडे या दोघांनाही पाच दिवसांची पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली. खरं तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे, पण या प्रकरणावरून नको ते राजकारण करण्यापेक्षा या प्रकरणातला जो सिरियसनेस आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कॅन्डल मार्च देखील बीडमध्ये या संदर्भात निघाला होता. त्याचवेळी sarika kshirsagar त्यांच्या सगळ्या ज्या काही त्यांच्या सोबतच्या सगळ्या ज्या काही कार्यकर्त्या असतील या सगळ्यांनी या प्रकरणाविरुद्ध आवाज उठवला आणि याची पोलखोल केली. म्हणजे या विजय पवारच्या नातेवाईकांनी जो काही उद्योग केला, स्वतः आपण पालक बनून स्वतःचीच मुलं विद्यार्थी बनून विजय पवारला कसं वाचवता येईल हा जो काही प्रयत्न केला तो सगळा प्रयत्न हाणून पाडला गेला, कारण की तो खोटा होता. त्यात खरे पालक नव्हते, खरे विद्यार्थी नव्हते. मुळातच यांच्याच घरातली पोरं आणि यांच्याच घरातली माणसं, हे सगळं जे काय म्हणजे आमची माती आमची माणसं, तसं या विजय पवारनी केलं, पण याच्यातनं काही साध्य झालं नाही. आता या vijay pawar सोबत तो prashant khatokar हे दोघंही खरं म्हणजे जेलमध्ये हवा खात आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या प्रकरणामध्ये prashant khatokar जेव्हा यानं या मुलीला वारंवार त्रास दिला त्याबाबतची तक्रार ती मुलगी त्या विजय पवारकडे करायला गेली, तेव्हा या लंपट विजय पवारनं prashant khatokar तिच्यासोबत जे केलं तेच तिच्यासोबत केलं आणि त्याला त्यासाठीच ठेवलाय मुलींना त्रास देण्यासाठी असं देखील म्हणून गेला. म्हणजे विचार करा या विजय पवारची किती दहशत होती. आणि तो शिक्षक कशासाठी नेमायचा, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी नेमायचा का विद्यार्थिनींची छेडछाड करण्यासाठी, त्यांचा लैंगिक छळ करण्यासाठी नेमायचा, हेच याच्यातनं आता समोर येतंय. खरं तर यांना असे अनेक शिक्षक वेठबिगार म्हणून कामाला लावले असतील. तो prashant khatokar physics शिकवायचा म्हणे, कसला डोंबलाचा फिजिक्स शिकवत होता हा, याला काय कळलं फिजिक्स? मुळातच या असल्या सगळ्या नराधमांना ना गाढवावर बसून चपलेचा हार घालून यांची धिंड काढली पाहिजे. जोपर्यंत यांची धिंड काढली जात नाही ना तोपर्यंत यांची जी मस्ती आणि माज आणि जो राजकीय आश्रय यांना मिळतोय ना तो कमी होणार नाही. खरं तर या सगळ्या प्रकरणात आता खरी गरज आहे ती एस आय टीची, आणि आता एस आय टीची घोषणा देखील झालेली आहे. लवकरच एस आय टीची स्थापना देखील होईल. तिकडे त्या मुलीला एक महिला सहाय्यक देखील देण्यात आलेली आहे, तिला कायदेशीर मदत करण्यासाठी, तिला या सगळ्या धक्क्यातून सावरून बाहेर काढण्यासाठी. पण याचबरोबर अशा ज्या काही अनेक पीडित मुली असतील ज्यांच्या बाबतीत हे प्रकार घडले असतील त्यांचे पालक देखील आता सजग व्हायला लागलेले आहेत. dhananjay munde यांनी परवा तर स्पष्ट म्हटलं होतं की या प्रकरणात अनेक पालकांच्या तक्रारी होत्या, दबक्या आवाजात बरीच चर्चा या सगळ्या उमा किरण शैक्षणिक संकुल संदर्भात होत होती, पण vijay pawar याचे अगदी वरपर्यंत हात, त्याला कोण काय बोलणार, त्यामुळे सगळे पालक घाबरत होते. आता एक एक करून सगळे पालक पुढे यायला लागलेले आहेत. खरं तर काल बीड पोलिसांनी आवाहनच केलं होतं, ज्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकची माहिती किंवा पुरावे द्यायचे असतील त्यांनी बिनदिक्कतपणे बिनधास्तपणे प्रत्यक्ष माझ्याकडे यावं असं एसपींनी म्हटलं, किंवा आमच्या पोलिसांकडे यावं आणि तक्रार दाखल करावी. त्या तक्रारीची दखल घेतली जाईल आणि जे कोण पालक तक्रार दाखल करतील त्यांची नावं गोपनीय ठेवली जातील. त्यामुळं आता एक पालक तर पुढे आलेला आहेच, आता या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी हे प्रकरण किती त्याची व्याप्ती वाढतीये हे निश्चितपणे समोर येणार आहे, कारण आता यांच्यावर ऑलरेडी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. ज्या कुणाला अधिकची माहिती द्यायची आहे ते निश्चितपणे या प्रकरणात समोर येऊ शकतात आणि यांच्या विरोधात तक्रार दाखल करू शकतात. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये या ठिकाणी आता बीडच्या जनतेनं, विविध संघटनांनी जो आवाज उठवलेला आहे तो शेवटपर्यंत टिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की या दरम्यान हे सगळे जे कोण आरोपी आहेत, तो खाटोकर असेल किंवा पवार असेल, यांच्यासोबत आणखी कुणी आहे का, किंवा यांना जोडून आणखी काही आरोपी सापडतायत का? या सगळ्या प्रकार हे एक यांचं एक वेगळं चॅनल चालू आहे. या सगळ्या प्रकरणाची आता खरं म्हणजे चौकशी करणं गरजेचं आहे. एस आय टीच्या माध्यमातून ती होईलच आणि पोलीस तर ते तपास करतातच आहेत. पण महत्वाचा मुद्दा हाच आहे, हे प्रकरण आता कुठेही मागे पडता कामा नये. या प्रकरणाला धसाच लावायचा असेल तर या विजय पवारचा बाजार उठलाच पाहिजे आणि तो बाजार उठवण्यासाठी पालकांनी पुढे यायला पाहिजे. कारण त्यांनी हा जो काही सगळा आर्थिक बाजार मांडला, अक्षरशः रेड झोन मध्ये स्कूलचं बांधकाम करणं असो, छत्तीस कोटी रुपये वर्षाकाठी फीज वसुली करणं असो, मुलींची छेडछाड करणं असो, त्यांचा लैंगिक छळ करणं असो, ही सगळी मोनोपोली हे कुणाच्या ताकदीवर, कुणाच्या बळावर चालत होतं. या सगळ्या प्रकरणांची उत्तरं आता निश्चितपणे भविष्यात आपल्याला मिळतीलच. पण या प्रकरणामध्ये जो विजय पवारला वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्याच्या नातेवाईकांकडून झाला होता तो सगळा हाणून पाडला गेला. सगळे नातेवाईक मुळातच खोटे पालक, खोटे विद्यार्थी बनून गेले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी या विजय पवारच्या पोलीस कोठडीत वाढ झालीच आहे. आता महत्वाचा मुद्दा हाच, या प्रकरणात ज्यांनी आवाज उठवलाय त्यांनी देखील शेवटपर्यंत हा आवाज कायम ठेवावा, कारण हे प्रकरण दिसतंय तसं सोपं नाहीये. हे हिमनगाचं टोक आहे, अजून बरंच याच्यातनं काहीतरी बाहेर येण्याची शक्यता आहे. तोपर्यंत बीडच्या सगळ्या आमदारांनी एकजूट दाखवावी आणि आपल्या बीडमधील मुली सुरक्षित आहेत हे दाखवून द्यावं, त्यांच्या संरक्षणासाठी पुढे यावं तर आणि तरच हे असले लंपट vijay pawar, prashant khatokar यांना यांनी केलेल्या कर्माची शिक्षा मिळेल. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.